नमस्कार मित्र हो, netbhet डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील एक नवीन function H lookup. H lookup function म्हणजे काय आहे आणि ते कसे वापरावे ते आज आपण पाहूया. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण व्ही लुकअप हे फंक्शन बघितलं, म्हणजेच व्हर्टिकल लुकअप. एच लुकअप हे त्याचाच भाऊ आहे आणि जसं व्हर्टिकल लुकअप आपण कॉलम्ससाठी वापरतो तसं हॉरिझॉन्टल लुकअप आपण रोजसाठी वापरणार आहोत. एका उदाहरणाच्या सहाय्याने आपण ते पाहू. त्यासाठी आपण एक्सेल शीटमध्ये जाऊया आधी. हे पहा, इथे एक्सेल शीटमध्ये मी एक उदाहरण बनवून ठेवलेले आहे. व्ही लुकअप प्रमाणेच हे उदाहरण स्टुडंट्स आणि त्यांनी भरलेल्या फीजबद्दल आहे. इथे काही विद्यार्थ्यांची यादी आहे, त्यांनी किती फी पेड केलेली आहे आणि त्यांची सध्या किती फी येणे बाकी आहे, बॅलन्स फीज, आणि कोणत्या तारखेला ती फी अपेक्षित आहे त्या तारखा लिहिलेल्या आहेत. हे एक उदाहरणार्थ मी एक छोटं टेबल घेतलेलं आहे, परंतु खूप मोठ्या डेटाबरोबर काम करत असताना एच लुकअप जास्त महत्त्वाचं आणि उपयोगी ठरतं. तर एच लुकअप आपण फॉर्म्युला अप्लाय करूया. इथे मी टेबल टूमध्ये एच लुकअप वापरतोय. एच लुकअप टाईप केल्यानंतर कंस, कंसामध्ये आपल्याला या चार गोष्टी विचारल्या जातात: lookup value, table array, row index number आणि रेंज लुकअप. त्यातली लुकअप व्हॅल्यू जी आहे ही ज्या ज्या गोष्टीला किंवा ज्या व्हॅल्यूला अनुसरून आपल्याला दुसरी व्हॅल्यू शोधायची आहे ती. उदाहरणार्थ इथे आपल्याला स्टुडंट्सच्या हिशोबाने त्यांनी भरलेली त्यांची कोणती फी, किती फी बॅलन्स आहे ते पाहायचं आहे. त्यामुळे स्टुडंट्स हे जे आहे ती सध्या लुकअप व्हॅल्यू आहे, तर ती आपण लुकअप व्हॅल्यू इथे लिहिली. त्यानंतर कॉमा, कॉमा केल्यानंतर टेबल ॲरे. टेबल ॲरे म्हणजे कोणत्या डेटामधून आपल्याला व्हॅल्यू शोधायची आहे. तर इथे मी हे जे टेबल वन लिहिलेलं आहे, हा जो डेटा आहे स्टुडंट्सची नावं, फीज पेड, बॅलन्स फीज आणि नेक्स्ट पेमेंट ड्यू, हा पूर्ण टेबल मी कॉपी केला. त्याच्यानंतर पुन्हा कॉमा. आता रो इंडेक्स नंबर विचारला जाईल. रो इंडेक्स नंबर म्हणजे आपल्याला जी माहिती पाहिजे आहे ती टेबलमध्ये कितवी आहे. उदाहरणार्थ आपल्याला जे शोधायचे आहे ती बॅलन्स फी. जर तुम्ही हे टेबल पाहिलं तर पहिल्या ओळीत नावं, दुसऱ्या ओळीत फीज पेड आणि तिसऱ्या ओळीत बॅलन्स फीज आहेत. म्हणजेच रो इंडेक्स नंबर झाला तीन. तर आपण इथे तीन लिहूया. आणि त्यानंतर पुढचं आहे, पुढची जी आर्ग्युमेंट आहे ती आहे ट्रू किंवा फॉल्स. तर आधी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ट्रू हे अप्रॉक्सिमेट मॅचसाठी वापरतात. म्हणजे जर आपण जे नाव शोधतोय त्या नावाच्या जवळपासचं एखादं नाव असेल तर हा रिझल्ट दाखवेल, किंवा फॉल्स जेव्हा वापरतात जेव्हा आपल्याला एक्झॅक्ट मॅच पाहिजे. कोणत्याही डेटाबेसमध्ये काम करताना जनरली आपल्याला एक्झॅक्ट मॅच पाहिजे असतो, कारण कोणतेही एरर नको म्हणून म्हणून आपण एक्झॅक्ट मॅच सिलेक्ट करूया, त्याला फॉल्स म्हणूया. सो इथे आपण फॉल्स असे लिहूया, कंस पूर्ण करून एंटर.
आता बघा इथे एरर आलेला आहे कारण मुळात आपण स्टुडंटचं नाव दिलेलं नाही आहे, परंतु हा फॉर्म्युला आता आपला रेडी आहे. इथे फक्त आपण स्टुडंटचं नाव लिहिलं तर आपल्याला त्याची बॅलन्स फीज किती आहे ते दिसेल. उदाहरणार्थ आपण इथे एव्हा या स्टुडंटची बॅलन्स फीज चेक करूया. त्यासाठी मी इथे एव्हा असं लिहिलं आणि एंटर केलं. बघा इथे त्याची बॅलन्स फीज आलेली आहे. एव्हाची बॅलन्स फीज आहे सेवन्टी फाय डॉलर्स. इथे डॉलरचं चिन्ह फॉर्मॅटिंगमुळे येतं, ते मी फॉर्मॅट केल्यानंतर बघा इथे सेवन्टी फाय डॉलर्स बॅ एव्हाची बॅलन्स आली आहे. आणखी एका विद्यार्थ्याची चेक करायची असेल, समजा मी केलीची फीज किती बॅलन्स आहे ते चेक करण्यासाठी केली असं लिहिलं आणि एंटर केलं तर पहा केलीची बॅलन्स फीज फिफ्टी फाय अशी आहे, असं येईल. समजा या उदाहरणात आपण बॅलन्स फी पाहिली, समजा बॅलन्स फीच्या ऐवजी आपल्याला पेमेंट ड्यू डेट पाहिजे असेल तर आपण पेमेंट ड्यू डेटसाठी हाच फॉर्म्युला पुन्हा लिहूया, is equal to H lookup कंस, त्यानंतर कंसामध्ये आपण लुकअप व्हॅल्यू लिहिणार आहोत, म्हणजे आपल्याला कुठून कोणत्या किमतीच्या अनुसरून इतर व्हॅल्यू शोधायच्या आहेत. उदाहरणार्थ आपल्याला इथे बी टेनमधून शोधायचं आहे, तर आपण इथे बी टेन असं लिहिलं, म्हणजेच हा सेल जो स्टुडंटच्या नावाचा. त्यानंतर रेंज सिलेक्ट करायची आहे, टेबल ॲरे, टेबल ॲरे आपण सिलेक्ट केलं पूर्ण. त्यानंतर पुन्हा कॉमा, रो इंडेक्स नंबर. आता या वेळेला आपल्याला पेमेंट ड्यू डेट शोधायची आहे. पेमेंट ड्यू डेट ही चौथी रो आहे, एक दोन तीन आणि चार, चौथ्या रोमध्ये पेमेंट ड्यू डेट आहे, त्यामुळे तीनच्या ऐवजी आता या वेळेला इथे येणार चार, चार लिहून आपण त्यानंतर शेवटची आर्ग्युमेंट फॉल्स लिहून कंस पूर्ण करा आणि एंटर क्लिक करा. आता बघा केली आपण यापूर्वीच इथे लिहून ठेवलेलं, त्यामुळे केलीची ड्यू डेट आली सिक्स. याचं फॉर्मॅटिंग आपण डॉलरमध्ये केलेलं ते काढून टाकूया, ते फॉर्मॅटिंग नंतर काढता येईल आपल्याला, परंतु ही ही जी व्हॅल्यू आहे नेक्स्ट पेमेंट ड्यू डेट ती इकडे आलेली आहे. याचप्रमाणे आपण वेगळ्या एखाद्या स्टुडंटची चेक करूया. पहिली विद्यार्थी जी आहे नॅन्सीचं चेक करूया, N A N N A N C Y, नॅन्सीची due date आहे दहा, त्यामुळे इथे दहा आलेली आहे. तर अशा प्रकारे हे H lookup function V lookup सारखंच आहे, परंतु एच लुकअपचा जनरली जास्त वापर होत नाही, परंतु जास्त रोजमध्ये डेटा असेल तर आपण एच लुकअप वापरणं जास्त संयुक्तिक ठरतं. व्ही लुकअप सारखं जे फंक्शन आहे, थोड्या प्रॅक्टिसने तुम्हाला ते नक्की जमेल. नेटभेटचा हा ट्युटोरियल तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर लिहून कळवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.